नमस्कार, माझं नाव निखिल राजेंद्र करोशी. मी शिल्पकार artist आहे, sclupture artist. माझं शिक्षण भारती विद्यापीठ पुणे येथे माझं शिल्पकला शिक्षण पूर्ण झालं आहे. त्याच्यानंतर मी प्रोफेशनल artist म्हणून काम करतो. आत्ता तुम्ही जे बघत आहात हे चौंडेश्वरी मातेचं मुकुट आहे. हे फायबर मीडियामध्ये आहे. याची उंची 8 फूट आहे. हे जे बनवलं आहे हे फायबर मीडियामध्ये बनवले आहे. हे जे प्रतीक तुम्ही बघताय हे चौंडेश्वरी आमच्या कोष्टीकला महोत्सवाचे चौंडेश्वरीचे प्रतीक म्हणून हे बनवलेलं आहे. इथूनच या चौंडेश्वरी देवीच्या आशीर्वादानंच ह्या कोष्टीकला महोत्सवाची सुरुवात झाली. हे आता दुसरं वर्ष आहे कोष्टीकला महोत्सवाचं. याच्यामध्ये तुम्ही बघितला तर याच्यामध्ये शिल्पकला आहे आणि चित्रकला आहे, शिल्पकला आहे. याचे बरेचसे विशिष्ट पद्धतीचे कलाकारांची एकत्र येऊन याची मांडणी केलेली आहे. कोष्टीकला महोत्सवाच्या दृष्टिकोनातून नवनवीन कलाकार उदयास यावे ह्या हेतूने आणि कलाकारांची एकत्र मांडणी व्हावी ह्या दृष्टिकोनातून ह्या प्रोग्रॅमचं आयोजन केलं होतं. याच्यातूनच आमच्या या कलाकारांना व्यावसायिक प्राधान्य मिळावं, व्यावसायिक दृष्टिकोनातून भविष्यातून याच्या पुढची वाटचाल व्हावी आणि जी कला सादर केली आहे त्यांच्या लोकांपर्यंत पोचण्याचा हे एक मोठा व्यासपीठ आम्हाला मिळालेला आहे. याच्यातूनच या व्यावसायिक संधीकडे वळण्याचा कलाकारांना एक मोठा मार्ग मिळालेला आहे. या पद्धतीनं आम्ही जे काम करतो की पुण्या मुंबईमध्ये जे आम्ही काम करतो की व्यावसायिक दृष्टिकोनातून याच्याच मदतीतून ह्याची कलाकृती ह्या आमच्या दूरदूरपर्यंत पोहोचतात. यासाठी संयोजकांचं हेमंत कबाडे असू दे, सुनील सरबे असू दे, यांनी आम्हाला जे प्लॅटफॉर्म दिला याच्याबद्दल त्यांचं मी आभारी आहे. ह्या कलागुणांचे जे फील्ड आहेत की आत्ता रेग्युलरच्या डॉक्टर, इंजिनियर ह्या जे फील्ड आहेत ह्या फील्ड रेग्युलर आहेतच, पण आपलं काहीतरी नाविन्य किंवा छंद जोपासून त्याच्यातनं career करायचं, याच्यामध्ये चित्रकला आहे, शिल्पकला आहे, अशातूनच काहीतरी वेगळेपण समाजासाठी द्यायचं आणि त्यातूनच व्यावसायिकाच्या दृष्टिकोनातूनच आपण याचा मार्ग काढावा अशा पद्धतीचे वेगवेगळे कला आहेत. या कलेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी दशेपासूनच व्यावसायिक दृष्टिकोनातून घडतात. ज्या आईवडिलांनी आत्तापर्यंतचे समाजामध्ये चाललेलं आहे की माझा मुलगा डॉक्टर व्हावा, माझा मुलगा इंजिनियर व्हावा, उच्च शिक्षण घेऊन चांगली नोकरी कमवावी, त्याच्याऐवजी त्याच्या अंगातले छंद जोपासूनच त्या छंदाला पुढे हातभार लावूनच चांगलं career करून किंवा चांगल्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आपल्या मुलाची कला दुसरीकडं पोहोचूपर्यंत त्या दृष्टिकोनातून पालकांनी याच्याकडे लक्ष देऊन कलेचा प्रसार व्हावा आणि त्यातूनच त्याचं इन्कम किंवा जे व्यावसायिक जे आपण म्हणतो की त्याचं एक त्याला प्लॅटफॉर्म करून एक सहकार्य करावं, त्यातूनच तो पुढे घडेल की ज्याच्या जॉबच्या ह्याच्यात न लागता किंवा जे बाकीच्या दृष्टिकोनातून न लागता की त्याच्या त्याच्या कलेमधून त्याच्या व्यावसायिक दृष्टिकोनातून त्याचं नाव मोठं व्हावं, त्याला सपोर्ट करावा असं वाटतं मला.